ए, एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व घडामोडी आता पाहूयात सविस्तर आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार कुमार तोटेवाड सर्वांच स्वागत आहे बाकी नांदेडच्या हातगाव लाभार्थ्यांना गरकुलाच्या लाभासाठी अडचण येणार नाही याची काळजी घ्या सहाय्यक उपायुक्त श्रीमती चक्ता हत्या तालुक्यातील बरडशेळा येथे पंतप्रधान गरकुलाचे भूमिपूजन व पाहणी त्यांच्या वतीने करण्यात आली आहे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासन राबवीत असलेल्या पंतप्रधान रमाईसह विविध योजनेतून चालू असलेल्या घरकुलाच्या कामाच्या टप्प्यातील पहिला हप्ता खातेदाराच्या खात्यावर जमा झाला असून शनिवारी बावीस मार्च रोजी सहायक उपायुद्ध श्रीमती जगताप हादगाव दौऱ्यावर असताना त्यांच्या हस्ते वराठछवाळा येथे गाव भेटीत अमोल धुळदुळे यांना प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुल कामाचे भूमिपूजन करण्यात आले तर नागोराव डोलमाबाईक यांच्या चालू असलेल्या घरकुल कामाला भेट देऊन पाहणी केली त्यावेळी त्यांना पंतप्रधान घरकुल घरकुल तप। चालू रमाई चालू टप्प्यातील चा चा मंजूर आवाज असलेल्या घरकुलांचा आढावा घेतला नवीन घरकुलाच्या सर्वांसाठी आवश्यक मार्गदर्शन करीत मंजूर लाभार्थ्याची चर्चा करून त्यांना निवारा होईपर्यंत अडचण येणार नाही याची काळजी घेणे उपस्थित अधिकारी कर्मचारी वर्गांना आवश्यक सूचना केल्या अथवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कैलाश बळवंत जिल्हा प्रोग्रामर गोविंद कांदे विस्तार अधिकारी सावंत लोहा पंचायत समितीचे डाटा ऑपरेटर दिनेश तेलंग बरक्षवा सरपंच ज्ञानेश्वर मस्के पोलीस पाटील दत्तात्रय मस्के ग्रामसेवक बेग ग्रामीण गृहनिर्माण अभियंता शरद तुपकरी विठ्ठल कल्याणकर सचिन घुगे रोजगार सेवक गौतम आवटे ग्रामपंचायत सदस्य रस्तुमराव कुंभकर अजितराव मस्के टाळकीकर चंद्रकांत कदम निंबगावकर महेंद्र थोंगडे शिवदरा यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते तर पाहूया आपल्या प्रतिनिधीशी बोलताना सहाय्यक उपायुक्त श्रीमती जगताप मॅडम काय म्हणाल्या पर्यंत पोहोचते शासन आपल्या दारीपर्यंत हाच कार्यक्रमाचा उद्देश आहे आज आपण प्रत्येक गावकऱ्यासोबत कार्यक्रम घेतो आहोत हे नुसते कार्यक्रम म्हणून नाही तर लाभार्थ्याला त्याचं घरकुल हे वेळेत पूर्ण करून मिळावं आणि त्या लाभार्थ्याला सर्व योजनेचे पैसे वेळेत मिळावे यासाठी प्रशासनाच्या बाजूने सर्वच टीम आज मी कमिशनर ऑफिसकडून सहाय्यक आयुक्त आहेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जिल्ह्या टीममधले आमचे प्रोग्रामर आहेत किंवा ग्रामसेवक आणि इथली सगळी टीम आहेत तर गावकऱ्यांच्या सोबत येऊन आज भूमिपूजन करण्याचा उद्देश तोच आहे की ही घरं लवकर पूर्ण व्हावी आणि लाभार्थ्याला सर्व पैसे वेळेत मिळावेत गेल्या पंधरा दिवसाखाली ज्यावेळेस त्यांना पहिला हप्ता पडण्याच्या नंतर तर टोटल तालुक्यामध्ये जवळजवळ सोळा हजार घरकुल मंजूर आहेत त्याच्यापैकी पहिला हप्ता जे पडलेला आहे ते चौदा हजार लाभार्थ्यांना पडलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन आम्ही जवळजवळ एका दिवसामध्ये गेल्या आठवड्यामध्ये जवळजवळ सात ते आठ हजार लाभार्थ्यांना केलेलं आहे मॅडम घरकुलाच्या अनुदानामध्ये काही वाढ झाली नाही सध्या तरी गव्हर्नमेंटची जी एक लाख वीस हजार हे घरकुलाचे पूर्ण पैसे त्यामध्ये आपण लाभार्थ्याच्या शौचालयासाठीचे बारा हजार आणि या व्यतिरिक्त लाभार्थ्यांनी कंपल्सरी नरेगाचे मास्टर काढणं जेणेकरून त्याला जवळजवळ अठ्ठावीस हजाराचा तोही लाभ मिळू शकेल शासनाच्या ह्या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स करणं आणि लाभार्थ्याला जास्तीत जास्त निधी मिळावा हा आपला एक शासनाचा सुनिश्चित कार्यक्रम आहे प्रत्येक लाभार्थ्यांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे की घरकुल स्टार्ट करताना फ्रॉम द डे वन त्यांनी मस्टर काढणं मस्टर काढलं तर नक्की त्यांना अठ्ठावीस हजाराचा सुद्धा तो ॲडिशनल लाभ घेता येईल घरकुल लाभार्थ्यांना काय आव्हान असेल घरकुल वाहनबद्दल आम्ही हेच सांगणार की तुम्ही सर्वांनी जसं आज आपण एक भूमिपूजन केलं किंवा जिल्ह्याचे आपल्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ऐंशी हजार घरकुलांचं एकाच वेळेस शुभारंभ केला आहे असं प्रत्येक गावामधल्या सगळ्या लाभार्थ्यांनी जर वन डे हा शुभारंभ केला तर नक्की गावातलं जी टीम असेल त्यांना एकत्रित सगळ्यांना काही एकत्रित वाळू असेल विटा असतील ही सामान जर ते एकत्र आणलं तर त्या लाभार्थ्याला पण ते सोयीचं होईल आणि घर वेळेत पूर्ण होईल शासनाच्या आज बरेच अशी घरं आहेत की जी दोन दोन चार चार वर्ष झाले तरी पण ती पूर्ण होत नाही डिले हाऊसेस होतात मग त्या लाभार्थ्यांना ह्या काही अडचणी असू शकतात किंवा इतर कारणाने तर तसं न होतं जर पूर्ण गावातले सगळेच लाभार्थ्यांनी एका वेळेस बांधकाम सुरू केलं तर नक्कीच त्या लाभार्थ्यांना इतर जे काही माल आणण्याच्या अडचणी आहेत त्या एकत्रित एक माल आल्याने घरं लवकर उभी होती ओके okay.